हॅलो फ्रेंड्स, Chhaya's किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी टेस्टी अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
आज आपण झणझणीत असं मटणाचं कालवण बनवणार आहोत. येथे मी अर्धा किलो मटण 2 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. सुरुवातीला मटण मॅरिनेशन करून घेत आहे. यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालून घेतली आहे, 1 चमचा मीठ घालून घेतलं आहे. हळद आणि मीठ मटणाला छान लावून घेऊ. हळद आणि मीठ मटणाला छान लावून घेतलं आहे. आता याला मी 15 मिनटं मॅरिनेशन करण्यासाठी ठेवून देत आहे. पातेल्यामध्ये मी 2 पळी तेल घालून घेत आहे. तेल गरम झालेलं आहे. यामध्ये तेजपत्ता, दालचिनी, लवंग, मिरे आणि जावित्री हे घालून घेत आहे. याला छान परतून घेऊया. आता हे छान परतून घेतलं आहे. आता यामध्ये मॅरिनेशन करून घेतलेले मटण घालून घेऊ. याला मीडियम गॅस फ्लेमवर 2-3 मिनिट छान परतून घेऊया. बघू शकता, मीडियम गॅस फ्लेमवर 2-3 मिनिट येथे मी मटण छान परतून घेतलं आहे. आता यावर ताट ठेवून देत आहे आणि ताटामध्ये पाणी घालून घेऊ आणि ते गरम झालेलं पाणी आपण मटणामध्ये घालून घेणार आहोत. 4-5 मिनिटांनंतर पाहू शकता ताटामधलं पाणी पण गरम झालेलं आहे आणि मटणाला पण छान पाणी सुटलेलं आहे. आता मटणाला हलवून घेऊया आणि या ताटामधील पाणी मटणामध्ये घालून घेत आहे. पातेल्यावर ताट ठेवून यामध्ये अजून पाणी घालून घेणार आहे. 4-5 मिनिटांनंतर पाहू शकता ताटातलं पाणी पण गरम झालेलं आहे. आता हे पाणी आपण मटणामध्ये घालून घेऊया. याला हलवून घेऊ आणि मीडियम गॅस फ्लेमवर मटण शिजवून घेऊ. ताटामध्ये अजून पाणी घालून घेऊ.
मटण शिजेपर्यंत कालवणासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. येथे मी मीडियम साईजचे 2 कांदे गॅसवर भाजून घेतलेले आहेत. आता याला तेलामध्ये परतून घेऊया. कढई गरम झाली आहे. यामध्ये मी भाजून घेतलेले कांदे घालून घेतले आहेत. यामध्ये थोडं तेल घालून घेत आहे. तेलामध्ये छान कांदा परतून घेऊ. बघू शकता येथे मी कांदा छान परतून घेतला आहे. आता यामध्येच खोबरं घालून घेत आहे. येथे मी अर्धी वाटी खोबरं स्लाइस करून घेतलेलं आहे. आता यामध्ये खोबरं घालून घेऊ. याला पण छान ब्राऊन होईपर्यंत परतून घेऊया. कमी गॅस फ्लेमवर खोबरं पण छान भाजून घेतलं आहे. आता यामध्ये मी 10-15 लसणाच्या पाकळ्या घालून घेत आहे. कांदा, खोबरं, लसूण हे छान परतून घेतलं आहे. आता गॅस बंद करून घेऊ आणि थंड झाल्यानंतर हा मसाला मिक्सर जारमध्ये थोडं पाणी घालून याची फाईन पेस्ट तयार करून घेऊया. ताटामध्ये गरम केलेलं पाणी मी मटणामध्ये घालून घेतलेलं आहे. जितका मटण रस्सा बनवायचा आहे तितकं पाणी यामध्ये घालून घेतलं आहे. आता यावर झाकण ठेवून देत आहे. मीडियम गॅस फ्लेमवर याला शिजवून घेऊ. येथे मी पुदिना, कोथिंबीर, 15-20 लसणाच्या पाकळ्या आणि आलं घेतलेलं आहे. आता घेतलेलं सर्व मिक्सर जारमध्ये घालून घेऊ आणि थोडं पाणी घालून याची फाईन पेस्ट तयार करून घेणार आहे. अद्रक, लसण, कोथिंबीर आणि पुदिना याची फाईन पेस्ट तयार करून घेतली आहे. आता याला डिशमध्ये काढून घेऊया. भाजून घेतलेला मसाला पण थंड झाला आहे. आता हे मिक्सर जारमध्ये घालून घेत आहे आणि थोडं पाणी घालून याची फाईन पेस्ट तयार करून घेऊ. येथे मी मसाला छान थोडं पाणी घालून बारीक वाटून घेतला आहे. कालवणासाठी लागणारा मसाला तयार आहे. आता आपण मटण शिजलं का चेक करून घेऊया. मीडियम गॅस फ्लेमवर 30-35 मिनिटं येथे मी मटण शिजवून घेतलं आहे. बघू शकता मटण छान शिजले आहे.
येथे मी कढईमध्ये सर्व मटण काढून घेत आहे. याच पातेल्यामध्ये आता भाजीला फोडणी देऊन घेऊया. पातेल्यामध्ये मी 3 पळी तेल घालून घेतलं आहे. तेल गरम झालं आहे. आता यामध्ये थोडी हळद घालून घेत आहे. अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि पुदिन्याची पेस्ट घालून घेऊ. याला कमी गॅस फ्लेमवर छान परतून घेऊया. हे छान परतून झालं आहे. आता यामध्ये मी गरम मसाला घालून घेत आहे. येथे मी 1.5 चमचा गरम मसाला घालून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त मसाला घालून घेऊ शकता. 1 चमचा लाल मिरची पावडर आणि तयार करून घेतलेला मसाल्याची पेस्ट हे पण यामध्ये घालून घेऊ आणि कमी गॅस फ्लेमवर याला परतून घेऊया. मसाला जळू नये म्हणून यामध्ये मी 1 चमचा मटण स्टॉक घालून घेत आहे. कमी गॅस फ्लेमवर मसाला छान परतून घेऊया. यावर झाकण ठेवून देऊ. 1-2 मिनटं झालेली आहेत. बघू शकता मसाला इथे मी छान परतून घेतला आहे. आता यामध्ये मटणचे पीस घालून घेऊ. याला पण मसाल्यामध्ये छान परतून घेऊया. आता यावर मी झाकण ठेवून देत आहे. 3-4 मिनटं झालेली आहेत. बघू शकता मसाल्यामध्ये मटणचे पीस छान परतून झाले आहेत. आता यामध्ये मटण स्टॉक घालून घेऊ. मसाला वाटलेल्या मिक्सर जारमध्ये मी अर्धा ग्लास गरम पाणी घालून घेतलेलं आहे. ते पाणी पण यामध्ये घालून घेऊ. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेत आहे. येथे मी अर्धा लिंबू घेतला आहे, त्याचा रस घालून घेऊ. आता यामध्ये कसुरी मेथी घालून घेत आहे. कमी गॅस फ्लेमवर 7-8 मिनटं भाजी उकळून घेऊया.
7-8 मिनटं झाली आहेत. मटणाचं कालवण मस्त झालेलं आहे. आता यामध्ये बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घेत आहे. टेस्टी असं मटणाचं कालवण तयार आहे. आता गॅस बंद करून घेत आहे. गॅस बंद केल्यानंतर यावर झाकण ठेवून 10 मिनटं मी याला असंच ठेवलं होतं. बघू शकता कालवणाला छान तरी आलेली आहे. टेस्टी असं मटणाचं कालवण आपलं तयार आहे. आता सर्व करून घेऊ. चवीला अप्रतिम असं मटणाचं कालवण खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत.